तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
सोशल मीडियात एका मंदिरावर वीज पडत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. कुल्लूच्या मंदिरावर ही वीज पडत असल्याचा दावा करण्यात आलाय. इतकंच नाही तर दर बारा वर्षांनी मंदिरावर वीज पडते आणि शिवलिंगाचे तुकडे तुकडे होतात, मात्र मंदिरातील पुजारी हे तुकडे पुन्हा जोडतात असाही दावा केला जातोय. काय या व्हिडिओ मागचं सत्य पाहूयात.
महादेवाच्या मंदिरावर दर बारा वर्षांनी पडते वीज. पुजारी जोडतात शिवलिंगाचे तुकडे. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? सोशल मीडियात एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. या व्हिडिओत एका डोंगरावर अक्षरशः विजेचा लोळ पडतोय. या व्हिडिओ सोबत एक मेसेजही व्हायरल होतोय. त्यात हा व्हिडिओ कुल्लूतला असल्याचा दावा करण्यात आलाय. इथल्या महादेवाच्या मंदिरावर दर बारा वर्षांनी वीज कोसळते आणि शिवलिंगाचे तुकडे तुकडे होतात असं सांगण्यात येतंय. व्हायरल व्हिडिओबाबत नेमका काय दावा करण्यात आलाय पहा. कुल्लूतल्या महादेवाच्या मंदिरावर दर बारा वर्षांनी वीज पडते, त्याचाच हा व्हिडिओ आहे. वीज पडल्यानंतर मंदिरातील शिवलिंगाचे तुकडे तुकडे होतात आणि त्यानंतर पुजारी हे तुकडे पुन्हा जोडतात. हे शिवलिंग पूर्वीसारखंच होतं. भारतात महादेवाचे लाखो भक्त आहेत. दरवर्षी भाविक वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगांना भेट देऊन दर्शन घेतात. व्हायरल मेसेज हा थेट भाविकांच्या श्रद्धेशी निगडीत असल्यानं आम्ही याची सत्यता पडताळून पाहिली. आमच्या प्रतिनिधींनी व्हिडिओ आणि मेसेजबाबत रिसर्च केला तेव्हा काय सत्य समोर आलं पहा. सोशल मीडियात व्हायरल होत असलेला व्हिडिओ कुल्लूतला नाही, हा व्हिडिओ ग्वाटेमालातला आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर हा व्हिडिओ शूट करण्यात आला होता, मात्र आता तो कुल्लूतला असल्याचं सांगून व्हायरल करण्यात येतोय.
त्यामुळे व्हायरल व्हिडिओ कुल्लूतला नसल्याचं स्पष्ट झालं. मात्र इथल्या महादेवाच्या मंदिराबाबत जो दावा करण्यात आलाय त्याचीही सत्यता आम्ही पडताळून पाहिली. याबाबत अधिक माहिती महंत देऊ शकतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. तेव्हा त्यांनी काय सांगितलं पहा.
ये जो वीडियो वायरल हो रहा है ये हमारा देश का कहीं नहीं है, ये कहीं बाहर देश की और जिसमें कोई लावा निकला, धुआं निकल रहा है, ऐसे वो दिखाया जा रहा है। लेकिन कोई लोग ये कह रहे हैं बिजली महादेव के साथ जोड़ते हैं, ये सरासर गलत है। आज तक पंद्रह से बीस साल हुआ कहीं ऐसे वहाँ की जो स्थानीय पुजारी, वहाँ के स्थानीय लोग कहते हैं अभी तो कहीं हुआ नहीं है। लेकिन लोगों को भ्रम फैलाने के लिए जैसे अभी श्रावण महीना है, सब लोग जाएंगे, ये करें, कहीं कहीं करता होगा, ये शायद सरासर गलत है।
हिमाचल प्रदेशातील कुल्लूमध्ये महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. राक्षसांचा विनाश करण्यासाठी इंद्रदेवानं विजेचं रूप धारण केलं. या विजेमुळे पृथ्वीवरील जीवांना, निसर्गाला धोका होऊ नये म्हणून महादेवानं त्या विजेला आपल्यात सामावून घेतलं. दर बारा वर्षांनंतर मंदिरावर वीज कोसळते आणि शिवलिंगाचे तुकडे होतात. मंदिरातले पुजारी जंगलातील जडीबुटी, लोणी आणि अन्य लेपाच्या मिश्रणानं शिवलिंग पुन्हा जोडतात अशी धारणा आहे. मात्र गेल्या पंधरा ते वीस वर्षात अशा प्रकारची कोणतीही घटना समोर आलेली नाही. त्यामुळं आमच्या पडताळणीत महादेवाच्या मंदिरावर वीज पडल्याचा व्हिडिओ असत्य असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र मंदिरावर दर बारा वर्षांनी वीज पडते ही एक आख्यायिका आहे. याबाबत कोणतेही सबळ पुरावे समोर आलेले नाहीत. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.